त्याला पकडणार म्हणजे पकडणार. असं नाही करायचं, थांब म्हटलं की थांबायचं.
अंकुश चौधरीची प्रमुख भूमिका असलेला PSI arjun हा चित्रपट 9 मे रोजी प्रदर्शित झाला आहे. अंकुश चौधरी हा नेहमीच त्याच्या वेगळ्या भूमिकांसाठी ओळखला जातो. चित्रपटाच्या शीर्षकावरून तर तुम्हाला लक्षात आलेच असेल की हा चित्रपट पोलिसांच्या वर्दीतील सस्पेन्स आणि ॲक्शन जॉनर असणार आहे. या कथेत सामाजिक रूढी, मनुष्य मनाचा वेध हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चित्रपटाच्या कथेला जेव्हा खरा ट्विस्ट येतो, जेव्हा अर्जुन अवघड वाटणारी आव्हाने स्वीकारायला तयार होतो, ती आव्हाने त्याच्यासाठी जीवनमरणाचा प्रश्न होऊन बसतात. कठीण आणि आव्हानात्मक घटनांना तडीस नेण्यास त्याची हातोटी तो निर्माण करतो. PSI arjun चित्रपटाचे ठळक पैलू कोणते आहेत, चित्रपट आपण का पाहावा, चित्रपट म्हणून हा अनुभव कसा आहे, याविषयी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. बऱ्याच दिवसांपासून अंकुश चौधरीच्या वर्दीतील लुकची व डायलॉगची सर्वत्र जोरदार चर्चा होत आहे. महाराष्ट्राचा स्टाईल आयकॉन आणि power performer Ankush Chaudhari PSI अर्जुनमध्ये फुल ॲक्शन रोलमध्ये दिसत आहे. चित्रपटातील अंकुश चौधरीची व्यक्तिरेखा संभ्रम निर्माण करणारी दिसत आहे. त्यामुळे तो नक्की चोर आहे की पोलीस याचे उत्तर प्रेक्षकांना चित्रपट पाहिल्यावरच मिळणार आहे. असे असले तरी अंकुशचा पोलिसांच्या वर्दीतील डॅशिंग लुक, बिनधास्त ॲक्शन आणि कमाल डायलॉग्स प्रेक्षकांचे लक्ष वेधत आहे. पोलिसांच्या वर्दीत असलेला अंकुशने आपली भूमिका चोख बजावली आहे. अभिनेता किशोर कदम यांची भूमिका अर्जुनच्या आयुष्याला वळण देणारे ठरते. तर चित्रपटाच्या पूर्वार्धात चित्रपटाची आखणी व बांधणी दिसून येईल, तर उत्तरार्धात घटनेला कारणीभूत ठरणारी गोष्ट याची उकल करण्यात येते. यामध्ये अशा कोणत्या घटना आहेत की प्रेक्षक त्याचा विचारही करत नाहीत, अशा प्रकारे चित्रपटाची लेखणी आणि मांडणी करण्यात आली आहे. अभिनेत्री अक्षया हिंदळकर आपल्या एका वेगळ्या अंदाजात प्रेक्षकांना पाहायला मिळते. तिच्या व्यक्तिरेखेला असणारे सीन क्लायमॅक्सला चकित करणारे आहेत. हा चित्रपट मध्यंतरानंतर खरा वेग घेतो. मराठी प्रेक्षक चोखंदळ असल्याने त्यांच्यासाठी एखादा जबरदस्त चित्रपट म्हणजे PSI arjun हा आहे, ज्यात ॲक्शन, सस्पेन्स, रोमांस असे सगळंच आहे. या चित्रपटात अंकुश चौधरीसह किशोर कदम, राजेंद्र शिसटकर, नंदू माधव, कमलाकर सातपुते आणि अक्षया हिंदळकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. विस्ट्रोमॅक्स सिनेमा, ड्रीम वीवर एंटरटेनमेंट निर्मित PSI अर्जुनचे भूषण पटेल दिग्दर्शक आहेत, तर विक्रम शंकर आणि ध्रुवदास निर्माते आहेत. बॉलिवूडला सुपरहिट थ्रिलर चित्रपट देणारे दिग्दर्शक, मराठीतील सर्वोत्कृष्ट कलाकार नकाश अजीज यांच्यासारखा गायक अशी उत्तम भट्टी या चित्रपटासाठी जमून आली आहे. त्यामुळे अंकुश चौधरीचे फॅन असाल तर हा चित्रपट एकदा जरूर बघा आणि तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा.